नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगतामध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबतचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यामध्ये भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल, माजी आमदार जयवंतरावजी जगताप व राजेंद्रजी राऊत हे दिसत आहेत. गेल्या काही दिवसापासून जगताप हे काय भूमिका घेतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. जगताप यांची करमाळा तालुक्याच्या राजकारणात भूमिका महत्त्वाची असते, मात्र त्यांनी त्यांची भूमिका अधिकृतपणे लवकरच ती जाहीर करतील. मात्र सध्या त्यांचा एक फोटो आणि त्याखालची जी कॅप्शन आहे ती व्हायरल झालेली आहे. त्यामध्ये त्यांनी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी महायुतीला पाठिंबा आहे असं सूचित केलेलं आहे. राजेंद्रजी राऊत आणि माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे खूप दिवसापासूनचे खूप असे घनिष्ठ संबंध आहेत. यामध्ये त्यांची मध्यस्थी यशस्वी ठरली असल्याचं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे. रश्मीदिदी बागल या भाजपच्या नेत्या आहेत आणि करमाळा तालुक्यातील पांडे जिल्हा परिषद गटामध्ये त्या सध्या निवडणूक लढवत आहेत. करमाळा तालुक्यात बागल आणि शिंदे हे एकत्रितपणे भाजप आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. करमाळ्यात जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत, पंचायत समितीचे 12 गण आहेत. यामध्ये जगताप यांची भूमिका ही निर्णायक ठरू शकते, कारण गेल्या विधानसभा निवडणुकीत जगताप यांनी मोहिते पाटील यांच्या माध्यमातून आमदार नारायणआबा पाटील यांना त्यांचा पाठिंबा दिलेला होता. त्यानंतर झालेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत देखील जगताप यांनी तटस्थ राहिले होते, मात्र त्यांचा कल हा पाटील यांच्याकडेच असल्याचं दिसलं होतं. त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक झाली होती. या नगरपालिकेच्या निवडणुकीत पाटील यांची भूमिका गुलदस्त्यात होती, त्यांनी काहीही भूमिका जाहीर केलेली नव्हती. मात्र या निवडणुकीत पाटील यांनी भूमिका जरी स्पष्ट केलेली नसली तरी त्यांची भूमिका काय असेल हे जाणवत होतं आणि त्याच निवडणुकीत माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पॅनलचा त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या जे उमेदवार होत्या त्यांचा पराभव झालेला होता. जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या, मात्र त्यांचा त्यामध्ये पराभव झालेला होता. आणि त्यानंतर काही दिवसातच जगताप गटाने करमाळ्यात यशोदीप मंगल कार्यालय येथे एक मेळावा देखील घेतलेला होता. त्यामध्ये या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत उतरायचं असं त्यांनी निश्चित केलेलं होतं. त्यानंतर अकलूज येथे आमदार नारायणआबा पाटील, त्यानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जगताप यांच्यात काही बैठका देखील झालेल्या होत्या. मात्र जागा वाटपात त्यांचं बिनसलं आणि त्यानंतर जगताप यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतलेली होती. मात्र तटस्थ राहिल्यानंतर देखील महायुतीचे म्हणजे घड्याळाचे जे उमेदवार होते, याशिवाय कमळ या चिन्हावर देखील जे उमेदवार होते त्यांनी जगताप यांची भेट घेतलेली होती. त्यावर मात्र जगताप हे महायुतीच्याच बाजूने जातील असं चित्र होतं आणि त्यानंतर अधिकृतरित्या ते काय भूमिका घेतील हे पाहावं लागणार होतं. मात्र आज बार्शी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर असलेला त्यांचा एक फोटो सोशल मीडियात व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळं साहजिकच बागल आणि शिंदे यांचं अर्थात महायुतीचं बळ वाढणार आहे, कारण जगताप यांची निर्णायक भूमिका ठरू शकते. येत्या काही दिवसात काय होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र या पाठिंब्यामुळं महायुतीमध्ये म्हणजे शिंदे आणि बागल यांच्यामध्ये देखील उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि यामध्ये जगताप गटाची देखील भूमिका या निवडणुकीत आपण योग्य निर्णय घ्यावा अशी होती आणि अखेर तशीच भूमिका झाली असल्याची चर्चा सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. या पाठिंब्याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.